नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मुलांच्या शाळेमध्ये स्नॅक्सचा डे असेल, स्नॅक्स शाळेमध्ये न्यायचे असतील किंवा तुम्हाला स्नॅक्स मुलांना द्यायचे असतील तेव्हा तुम्ही ही recipe झटपट बनवू शकता. अगदी कमी वेळामध्ये आणि कुरकुरीत होते. तर इथे मी अगोदर बटाटे उकडून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एका कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बटाटे अशा प्रकारे कट करून टाकलेले आहेत. एका बटाट्याचे दोन तुकडे केलेले आहेत. तुम्ही हे बटाटे कुकरला दोन शिट्ट्या लावून घेऊ शकता, पटकनी होतात ते, लवकर होतात. त्याच्यानंतर इथे मी एक पाऊल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. चटपट मसाला, धनिया पा धना पावडर टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे, मस्त कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि तेल टाकायचं आहे. तर पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं थोडंसं सारण आपल्याला साईडला ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये मी काढून ठेवले साईडला. त्याच्यानंतर आता पाणी टाकायचं आहे. कोरडं सारण साईडला काढून ठेवायचं आहे थोडंसं. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं मळून घ्यायचं छान हे पीठ. पाहू शकता आपण चपातीच्या पिठाचा कसा एक हे बनवतो गोळा, तसाच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पण चपातीच्या पिठाचा कसा थोडा पातळ राहतो, त्याचा थोडा घट्ट बनवून घ्या. आणि थोडं भिजल्यानंतर अजून थोडंसं घट्टच होतं म्हणून थोडंसं सैलसर मळा, म्हणजे थोड्या भिजल्यानंतर नाही का रवा छान फुगतो आणि छान आपल्याला जसं पाहिजे तसं होऊन जातं. त्याच्यानंतर बटाटे पण छान उकडल्या गेलेले आहेत. बटाट्याची साल पटापट काढून घ्यायचे आपल्याला. तर बटाट्याची साल सगळी काढून घेतलेली आहे. आता इथे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही खिसणीने, जे खिसणी असते ना त्याच्याने खिसून पण घेतलं तरी लवकर होतात. तर इथे बटाटे छान मॅश करून घेतलेले आहेत. आपल्याला काही त्याच्यामध्ये न राहता अशा प्रकारे छान मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतला होता आणि इथे कोथिंबीर आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे बटाट्यामध्ये. त्याच्यानंतर एक चमचा मी इथे जिरे टाकलेले आहेत, एक चमचा धना पावडर टाकायचं आहे, लाल तिखट एक चमचा टाकायचा आहे, चवीप्रमाणे टाकू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एक चमचा हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चाट मसाला टाकला तरीही चालेल किंवा चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाका तरी छान लागतं. जर ते पण नसेल तर पावभाजी मसाला पण टाकू शकता, त्याच्याने चव भन्नाट येते. आता पूर्ण हा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी इथे मिक्स करून घेते आहे. आता हा मसाला आपला रेडी झालेला आहे. एक किती छान असा चटपटीत मसाला आहे. आता इथे आपलं छान असा रवा आणि गव्हाचं पीठ दोन्ही भिजल्या गेलेलं आहे. पाहू शकता एकदम मऊ झालेलं आहे पीठ. एकदा आपण छान हलक्या हाताने याला एकजीव करून घेऊयात आणि मळून घेऊयात. आता इथे एक पिठाचा गोळा आपण ज्या आता मळून घेतला होता रवा आणि गव्हाचा, त्याचा अशा प्रकारे एक गोळा काढून घेतलेला आहे छोटासा. कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि छान त्याची एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे मी मोठी अशी चपाती लाटून घेते आहे. जास्तही जाड नाही किंवा जास्तही पातळ नाही, मध्यम आकाराची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकताय पटापट लाटल्या जातं, कारण छान असा रवा आणि गव्हाचं पीठ दोन्ही भिजल्या गेलेलं आहे.
पाहू शकता एवढी मोठी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जे बटाट्याचं सारण बनवून ठेवलं होतं ते आपल्याला याच्यावर अशा प्रकारे स्प्रेड करायचं आहे आणि सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय बटाट्याचं सगळं सारण मी लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याला एक अशा प्रकारे गोल एक रोल बनवून घ्यायचा आहे. पाहू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक आप-, आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एक छान रोल बनवून घेतलेला आहे. राहिलेल्या पिठाचे आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचं आहे. तर मी ते चाकूने कट करत होते, पण असं चिमल्या जाते, ते असं गोल आकार निघत नाहीये, म्हणून मी ते काय केले, दोरी घेतली आपली जी, अ, असते ना कपडे शिवतो आपण रीलची दोरी, ती घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी अशा प्रकारे रीलची दोरी घेतली आणि आपल्याला याच्याने कट करून घ्यायचं आहे. छोटीशीच घ्यायची आहे आणि अशा प्रकारे रीलची दोरी खालून घ्यायची आहे आणि वरून अशा प्रकारे कट करायचं आहे. पाहू शकता एकदम गोल गोल सर्कल निघतायत, मला खूप आवडलं आणि पटापट होतं, काही वेळ नाही लागत याला. पाहू शकताय मस्त कट होते आणि एकदम असं चिमल्या वगैरे जात नाहीये. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल याला खूप वेळ लागतो तर तुम्ही पटापट कट करून घे-, घेऊ शकता चाकूने. पण मला ही प्रोसेस खूप आवडली आणि एकदम आपल्याला जसं पाहिजे तसं याचे सर्कल निघतायत. पाहू शकताय मस्त आपल्याला सगळ्या पिठाचे राहिलेले पण असंच करून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो पण खूप मस्त होतात, एकदम शेप परफेक्टली येतो. तर पाहू शकता किती पटापट होते. फक्त दोन तीन वेळेस आपल्याला ट्राय, अ, म्हणजे पहिल्या वेळेस ना ट्राय करतो ना तेव्हा थोडंसं अवघड वाटतं, पण जसं जसं आपण पुढे करत जाऊ ना तसं पटापटच होतं. तर मी आता सगळे असेच बनवून घेणार आहे. तुम्ही पण ट्राय करा, खरंच खूप फास्ट होतं.
मला तर खूप आवडली ही प्रोसेस. मी हे करत होते तर मुलंही आले होते शाळेतून, तर मी असं करत होते तर पाहत होता मम्मी हे काय करते, दोऱ्याने तू चाकूने कट नका नाही करत आहे असं म्हणत होता. पण त्यानंतर समजून सांगितलं मी आणि तो म्हणता खरंच मम्मी किती परफेक्ट शेप येतोय. त्याच्यानंतर मी तळायला घेतलं, मुलांना खायचं होतं. माझा मुलगा पटापट कर मम्मा म्हणत होता. त्याच्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल आपल्याला गरम करायचं आहे, गरम गरम तेल. त्याच्यानंतर आपले सगळे रेडी झालेले आहेत. जे आपण रवा आणि गव्हाचं पिठाचं थोडं सारण साईडला ठेवलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अशा प्रकारे एक पातळ प्युरी करून घ्यायची आहे, पण पातळ असं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपण जे बनवून ठेवलं होतं चकली किंवा ह्याला तुम्ही काही पण बनवू शकता. आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, कोटिंग द्यायचं आहे पाण्याचा आणि गरम गरम तेलामध्ये टाकायचं आहे. बाकरवडी पण बनवू शकता. बाकरवडी अशी शेप असते पण का बाकरवडी गोड असते, ही थोडं तिखट आहे पण खूप छान लागतं. तर अशाच प्रकारे आपल्याला एक कोटिंग द्यायची आहे त्या पाण्यात टाकाय टाकून. त्याने काय होतं, मस्त कुरकुरीत वरचं कोटिंग होतं आणि तेलात गरम गरम टाकायचं आहे. तर सगळं मी अशा प्रकारे टाकलेले आहेत तेलामध्ये. थोडा वेळ ह्याला छान खालून तळू द्या आणि त्याच्यानंतरच त्याला दुसऱ्या साईडने पलटवून टाका, म्हणजे दोन्ही साईडने छान तळल्या जातील. तर पाहू शकताय कलर थोडा थोडा चेंज होते, कलर खूप मस्त येतो याचा, कुरकुरीत असा आणि कुरकुरीत कलर येऊपर्यंतच तळून घ्यायचं आहे आपल्याला.
काय झालं?
तर पाहू शकताय मस्त तळल्या गेलेले आहेत आणि छान असा कलर पण आलेला आहे. आता आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. तर सगळे पटापट मी बाहेर टाक काढते आणि राहिलेले जे आहेत ते अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर सगळे मी अशाच प्रकारे तळून घेतलेले आहेत. पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत. बाहेरून क्रंची आणि आतून सॉफ्ट असा जे आपण लेअर दिला होता बटाट्याचा तो खूप छान झाले होते. टेस्टला एक नंबर झाले होते. माझ्या मुलांना तर खूप आवडले. पाहू शकताय बाहेरून क्रंची आणि आतून सॉफ्ट असे आहेत. नक्की ट्राय करा. आणि माझ्या मुलांना मी दिलं होतं, त्यांना कधी खाऊ असं झालं होतं. तर किती मस्त झालेत. नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना तुम्ही शाळेत देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांना टिफिनला देऊ शकता किंवा बनवून तुम्ही असं कधीही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Please subscribe.